मुंबई वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनी पत्रकार संघटनेच्या सांगली जिल्हा संघटकपदी युवा ग्राम न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक राहुल मोरे यांची निवड करण्यात आली आहे. तर मिरज तालुका अध्यक्षपदी दैनिक लोकमतचे सुशांत घोरपडे यांची निवड करण्यात आली आहे. महिला संघटकपदी महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजच्या कार्यकारी संपादक पूर्वा गरग, सह खजिनदारपदी नेक्स्ट मराठी चॅनलचे जमीर रहिमतपुरे, सरचिटणीसपदी एबी न्यूजचे इम्तियाज शेख, सांगली शहर अध्यक्षपदी महाराष्ट्र टाइम्सचे स्वप्नील एरंडोलीकर आणि मिरज शहर अध्यक्षपदी दैनिक महान कार्यचे आदी माने यांची निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे राज्य संघटक संजयजी भोकरे यांच्या सूचनेनुसार मुंबई वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनी पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र कांबळे यांनी या निवडी जाहीर केल्यात. जिल्हा उपाध्यक्ष रॉबिन्सन डेव्हिड, सचिव राजेंद्र कांबळे, कार्याध्यक्ष अरुण लोंढे, खजिनदार स्वाती चिखलीकर यांनी नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. सांगली जिल्हा संघटकपदी युवा ग्राम न्यूज नेटवर्कचे संपादक राहुल मोरे, ग्रामीण संघटकपदी लोकमत डिजिटलचे राजाराम सकटे, महिला संघटकपदी महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजच्या कार्यकारी संपादक पूर्वा गरगसह खजिनदारपदी नेक्स्ट मराठीचे जमीर रहिमतपुरे, सरचिटणीसपदी एबी न्यूजचे इम्तियाज शेख यांची निवड करण्यात आली. मिरज तालुका अध्यक्षपदी दैनिक लोकमतचे सुशांत घोरपडे, उपाध्यक्षपदी दैनिक जनप्रवासचे विशाल जाधव, कार्याध्यक्षपदी दैनिक लोकमतचे संजय माने, सचिवपदी लीड महाराष्ट्राचे मल्हारी ओमासे, खजिनदारपदी धर्मवीर एक्सप्रेस न्यूजचे विक्रांत लोंढे आणि संघटकपदी महाराष्ट्र वृत्तदर्शनचे सुनील माळी यांची निवड करण्यात आली. सांगली शहर अध्यक्षपदी महाराष्ट्र टाइम्सचे स्वप्नील एरंडोलीकर, सचिवपदी सी न्यूजचे दीपक कांबळे, कार्याध्यक्षपदी सांगली 10चे गणेश चव्हाण यांची निवड केली. तर मिरज शहर अध्यक्षपदी दैनिक महान कार्याचे आदी माने, कार्याध्यक्षपदी प्रगत हिंदुस्तान न्यूजचे धनंजय हलकर, उपाध्यक्षपदी उदयवार्ता न्यूजचे सलीम मुल्ला आणि सचिवपदी महाराष्ट्र वृत्तदर्शनचे सुधीर गोखले यांची निवड करण्यात आली. तर कवठेमहांकाळ अध्यक्षपदी लाईव्ह पंचनामा न्यूजच्या उपसंपादक निर्मला घाडगे आणि कवठेमहांकाळ संघटकपदी दैनिक जनमतचे जगन्नाथ सकट यांची निवड करण्यात आली.